नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज मंगळवेढा तालुक्यातील नंदेश्वर या गावात आलेलो आहे. तसं बघितलं तर नंदेश्वर गाव हे दुष्काळीग्रस्त भाग आहे. आता सध्या जर आपण बघितलं तर एप्रिलचं ऊन ऊन म्हणजे साधारणपणे छत्तीस ते अडतीस टेम्परेचर आहे सध्या. अशा एवढ्या टेम्परेचरमध्ये एक आपल्यातलाच एक बांधव शेतकरी वीस ते पंचवीस गायाचं संगोपन केलेलं आहे. त्यासाठी आज आपण यांना भेटण्यासाठी आलेलो आहे. तर मित्रांनो, उन्हाळा आणि पावसाळा, हिवाळा ह्या तिन्ही ऋतूमध्ये कशा पद्धतीनं गाईचं संगोपन केलं जाते ह्याची आपण माहिती यांना थोडक्यात विचारणार आहे. नमस्कार.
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 आपलं नाव काय?
दत्तात्रय विठ्ठल शिंदे.
बरं, तुम्ही किती वर्ष झाले शेती ही करताय गाईचा व्यवसाय?
तीन साडेतीन वर्ष झालं.
बरं, आपलं शिक्षण किती झाले?
तिसरी नापास आहे.
काय सांगताय, तिसरे नापास आहे?
हां, तिसरी नापास आहे.
बरं, मग आता तुम्हाला ही प्रेरणा कोणी दिली की बाबा या गायांचं एवढं नियोजनबद्ध तुम्ही केले, तुमच्याकडे बघून तर वाटत नाही तुम्ही तिसरे नापास आहे.
मुंबईला होतो मी. मुंबईला असताना लॉकडाऊन पडलं. मग गावाकडं आल्यानंतर काय करायचं म्हणलं, मग वडील उसाला जात होता. वडील उसाला जात असताना मग वडिलांनी एक बावीस हजार रुपये उचल घेतली आणि एक गाय घेऊन दिली.
बर,
मग गाय घेऊन दिल्यानंतर वडील म्हणला आता मुंबईला नाही जायचं, आता काय करायचं, व्यवसाय करायचा. ठीक आहे म्हणलं. मग व्यवसाय व्यवसायाकडे वळलो.
म्हणजे शहराकडे जायचं टाळून तुम्ही शेतीकडे वळला.
हां, शेतीकडे वळलो.
बरं, मग तिथून पुढं कसं काय केलं?
मग एक गाय बावीस हजार घेतली. नंतर बँकेकडे गेलो. बँकेनं पहिल्यांदा कर्ज नाही दिलं कुठल्याच.
बरोबर.
नंतर घरचं सोनं वगैरे टाकून इकडं तिकडं करून पुन्हा नंतर दोन तीन गाया आणल्या सांगोलमधून.
हं.
म्हणजे असं करत करत वाढवत गाया वाढत गेल्या. पुन्हा नंतर डेअरीवाले पैसे द्यायला लागले.
हं.
डेअरीवाल्याच फेडायला पाच गाया फेटल्या का नंतर पुन्हा ते पाच गाया फेडायच्या, नंतर पाच आणायच्या, असं करत करत पंचवीस गाया केल्या त्याला.
बरं, आता ह्या गाया तुम्ही आणल्या त्या, ह्या गाई कुठून आणल्या त्या तुम्ही सगळ्या?
बेंगलोरवरून आणले त्या, पंजाबवरून आणले त्या, इथं लोकलच्या बी घेतल्या.
बरं, आता बऱ्याच शेतकऱ्याचं असं म्हणणं येतं की बाहेरून गाय आणलेल्या आपल्या टेम्परेचरला, आता तर मी सध्या बघितलं अडतीस टेम्परेचर आहे सध्या, ह्या टेम्परेचरला ह्या गाया दम काढते त्या का?
टेम्परेचरला म्हणजे जूनमध्ये जर गाया आणल्या तर गायशाला कायच होत नाही.
बर.
आणि पहिल्यांदा गाया चार पाच दिवस वाहनात असल्यामुळं त्रासही होतोयच.
हं, हं, हं.
का तर चार पाच दिवस कंटिन्यू उभा राहून जर गाया यायच्या म्हणलं, तिथं आल्यानंतर गुजर तापावर जाते त्या, मग त्यांना हे होतं आहे ना, कणकण आल्यानंतर एक महिना दोन महिने गाय असं त्यांच्याकडे सारखं कंटिन्यू लक्ष द्यायला लागतं.
हं. बर.
लक्ष नाही दिलं तर गाय मग मरू बी शकते तिकडून आणली.
हां हां हां, म्हणजे योग्य जर संगोपन नाही झालं तर गाई दगावण्याची शक्यता नाकारता येत नाही म्हणा.
हां, नाही झालं शक्यता. हां,
बरं, आता दुसरा एक आता मुद्दा, आता नवीन जर एखाद्या शेतकऱ्यांना, आता तुम्ही कसं एका गाईपासून तुम्ही यशोगाथा सांगितली की सुरुवातीला बावीस हजार उचल उचलली, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, पण एखाद्या सामान्य माणसाला, आता तुमच्याकडे शेती किती आहे?
एक एकर शेती आहे.
बरं,
मग एक एकर आहे म्हणजे खायला एक एकर आहे आणि गोट्याला पंधरा गुंठ गेली आहे.
मी असं सव्वा हां, तर घरची वैरण एक दहा ते पंधरा दिवस, दहा दिवस बी वैरण जात नाही.
म्हणजे एका एकरात सगळं आहे. बर. बर.
सगळी विकत आणून वैरण चालतो, तरी बी आपल्याला परवडते.
परवडतंय.
हां,
बरं, आता मला सांगा, एका एकरातली पंधरा गुंठ तुम्ही वैरण टाकली, ती वैरण उगवून यायला साधारणपणे एक महिना जातो.
वैरण येतच नाही कुठं तर कडबा, बाजरी ही खाण्यासाठी मिरच्या वगैरे असलंच करतो आम्ही.
बर. हम्म.
वैरण ही घरची करतच नाही आम्ही.
म्हणजे चाऱ्याचं संगोपन, चारा जे आहे हे सर्वपणे विकत आहे म्हणा.
विकत आहे, कंटिन्यू विकत आहे.
बरं, रोज चाऱ्याचे साधारणपणे किती म्हणजे किती रुपयाचा चारा विकत घेताय?
तरी पण तीनशे किलो एका टायमाला ऊस जातो आहे आपला कंटिन्यू एका टायमाला.
तीनशे किलो.
सहाशे ते साडेपाचशे किलो दोन टायमाला चारा विकत जातो कंटिन्यू.
हम्म. म्हणजे दोन दिवसाला टनभर ऊस तुम्हाला लागतोय म्हणायचं.
हां, दोन दिवसाला टनभर ऊस लागतो कंटिन्यू.
आता सध्या जर आता बघितली परिस्थिती उन्हाळ्या ह्याच्यामध्ये ऊसात आता तुम्हाला कसं टन भेटते?
आता आपण एकवीसशे बावीसशे रुपये तिथे घेतो. आपली गाडी असल्यामुळं आपण जास्त म्हणजे हे करतच नाही, जास्त आपल्याला महाग पडतच नाही.
बर.
आपण स्वतः आणतो बाहेरनं विकत, चारा कोणाकडून घेतच नाही गाडीवाल्याकडून.
हम्म, हम्म.
आपण स्वतः आता कमीत कमी पाच सहा महिन्याचा एवढा स्टॉक करून ठेवला आहे वैरणीचा.
बर, म्हणजे मुरघास वगैरे काय करताय का?
बुसकट मुरगा संपले, आता बुसकट आहे दोन टाईम कंटिन्यू गायशन.
दोन टाइम बुसकाटावर आहेत, म्हणजे वाळला चाऱ्यावरच आहेत म्हणायचं, वल्ला चारा नाही.
हां, वाळल्या चाऱ्यावर दोन टाईम, वल्ला नाही.
बरं, आता बऱ्याच शेतकरी असं म्हणणं आहे की वल्ला चारा जर नसला तर ज्या गाय आहेत त्या दुधाला कमी येते.
काय सुद्धा नाही. गाई वाळला चारा गाईला कंटिन्यू बारा महिने पाहिजेच.
बर, आता जरा थोडं मला चाऱ्या संदर्भात सगळं जरा डिटेलमध्ये स- म्हणजे सकाळी उठल्यापासून ते गाय पूर्ण गोट्यामध्ये संध्याकाळी बसेपर्यंत जेवढं काय तिला चारा टाकताय ते थोडक्यात शेड्यूल सांगा.
कसं आहे, सकाळी आम्ही साडेपाचला उठतो सगळे, वडील आणि फॅमिली माझ्या घरचे सगळे उठते ती.
हम्म. हम्म.
साडेपाचला उठल्यानंतर गया बांधते ती. गया बांधल्या का पहिल्यांदा पेंड भरडा वतते ती. नंतर एका गायला साधारण किलो दहा किलोच्या आसपास वैरण टप आहे आमच्यात.
बर.
ती वाळला चारा आम्ही कंटिन्यू एका गायला एक टप ओततोय.
सकाळी.
हां, जसं दूध काढे तसं सोडून देते.
हम्म. बर.
सोडून दिल्यानंतर पाच चारलाच गोठ्यात आम्ही येतो, नंतर नाही येळभर गोठ्यात येत नाही.
बरं, आणि हे अं, त्याला म- म्हणजे पेंड म्हणून काय वापरताय तुम्ही?
पेंड फक्त आता समृद्धी आपल्याकडं आणि भरडा.
समृद्धी गोळी आणि भरडा, मक्याचा भरडा.
हां, भरडा, मक्याचा भरडा.
एका गायला गोळी आणि भरडा ह्याचं काय किती मात्रा असते प्रमाण?
आपण शहरावर ठेवतो एका गायला दोन शेर गुळी आणि एक शेर भरडा.
बरं, म्हणजे वेलेल्या गायला, गाभण गायला?
हां, कंटिन्यू सगळ्याच गायशांना आपण सर सकट दोन शेर गुळी आणि एक शेर भरडा ठेवतो.
मग आता दोन शेर गोळी, एक शेर भरडा आणि ही विकतचा चारा हे सगळं बघितलं तर अं, परवडतंय का तुम्हाला?
परवडते का तर गायशांचा खर्च आम्ही दुसरीकडे कुठं लावतच नाही. गायशांचा खर्च गायशांच्यातच वापरतोय.
हां, म्हणजे गायापासून मिळालेलं जे उत्पन्न आहे ते तुम्ही गायातच इन्व्हेस्टमेंट करून ही, म्हणजे कुठलाही धंदा करत असताना त्या धंद्यात जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली तर धंदा मोठा होतो, ही त्यातला प्रकार आहे म्हणा.
ते गायशांच्यातच वापर. हां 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 हां. मग आम्ही गायाशांच्यातला पैसा जास्त दुसरं कशालाच वापरत नाही, त्यांचा पैसा त्यांनाच वापरतो.
बरं बरं, आता ही झाला सगळा आर्थिक प- प्रश्न. जी काही मॅन पॉवर आहे की बाबा शेण काढण्यापासून ते दूध काढण्यापर्यंतचा विषय असेल, तर ह्या गोष्टीला तुम्हाला मदत कशी कशी होते घरच्या लोकांची किंवा?
मदत मी कंटिन्यू वैरण आणि पेंड आणि दूध माझ्याकडे असते कंटिन्यू.
बर.
वडील आणि घरची व सगळं त्यांचे त्यांचं नियोजन त्यांचे त्यांनीच बघते ते. आपण फक्त वैरण पेंड पोच करायची. ती दुधं काढणे, पेंड ओतणे, वैरण ओतणे त्यांच्याकडेच असते सगळं.
बरं बरं. म्हणजे बाहेरचं जे काय आहे ते तुम्ही नियोजन बघताय आणि गोट्यातलाही बाबा सगळं बघतेत म्हणा.
हां. हां हां.
पण बाबा आता मला एक सांगा, जे आपलं सकाळपासून जे तुम्ही नियोजन करताय, वैरणीचं असेल, पिंडीचं असेल, धारा काढण्याचं असेल, ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्हाला काय अडचणी येते त्या सगळं?
काही नाही, काही नाही अडचण.
बर. आणि कसं नियोजन असतंय?
अडचण सकाळ उठायचं, पेंड वतायची, पेंड वतली वरण वतायची, वरण वतली काही शान काढायचं, शान काढलं का गॅस सोडून द्यायला पाण्याला, दूध काढते ती वर सोडून द्यायच्या.
हम्म. हम्म. बर बर. आता तुम्ही म्हणताय शेण काढायचं, मुक्त गोट्याला बरीच लोक म्हणजे शेण काढावं लागत नाही.
काढायला लागत नाही बरी फोन चाललं म्हणजे आम्हाला हे पाच हजार जम्पिंग विकते, ती फोन चाललं खाली पावसात, ती रीती ओली रीती वाहून जाते, म्हणून आम्ही ठेवायची नाही ठरवलं आहे.
हां हां. बर बर बर. हां, म्हणजे पाऊस आला, पाणी पडलं का ती वाहून जाते. हां, म्हणजे बर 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 बर.
नाही काय होत नाही पण ठेवायची नाही म्हणून आम्ही ठरवलं ना.
हम्म. मग ती जर सगळा असा म्हणजे सगळं आर सी सी वगैरे असलं जर वर असलं तर ते पण हां हां हां.
लई चांगलं आहे, लई चांगलं आहे. आता केलं या या दोन आठवड्यात केलं आहे.
बर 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 बर.
नाही आधी होतं असं सगळं सवान होतं,
म्हणजे आधी शेणबिन असंच होतं म्हणाय.
सवान होतं. आता एक ऐकलं त्यामुळं नाही ती काय नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आता मग गोटा नेल करा पावसाळ्यामुळं, त्यात आज येणं किचकिच होत नाही.
बर बर. हां. बरं, आता मला अजून एक प्रश्न पडलाय की आता तुम्ही म्हणला खत काढला यातनं, तर ही खत किती झाला नेमका?
नेमका झाला आहे एक लाखा झाला आहे.
एक लाखाचं शेण. बघा, ही शेतकऱ्याच्या मोठेपणा असतो बघा. एखादा नोकरदार असला त्याला एक लाख रुपये जरी पाहिजे असेल तर त्याला सहजासहजी शक्य होत नाही, पण नुसत्या गाईचं शेण विकून सुद्धा आपण एक लाख रुपये म्हणजे तेवढे आपलं.
आता एखादा जर मुलगा मुंबई पुण्याला गेला तर दहा हजारावर पेमेंट नाही.
बरोबर आहे.
आम्ही वर्षाला शान एक लाखाच्या एका माणसावर विकतो वर्षाला.
एका माणसाचा पगार.
एका माणसाचा पगार आमच्या शेणावर निघतो.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं काय, आणि वर्षाला सात आठ पाड्या आमच्या गोट्यात लाख सव्वा लाख तयार होते.
हम्म, हम्म, हम्म. तर बघा मित्रांनो, आपल्याला तिसरी झालेला माणूस जर एवढी प्रेरणा देत असेल, जी काय गायीसाठी, गाई स- संगोपन असेल, शेतीसाठी असेल, तर आपण जर एवढी शाळा शिकून आणि ही करून काय उपयोग आहे त्याचा? नोकरी करण्यापेक्षा स खेड्यातील लोकांनी व्यवसायाकडे जर वळलं तर ही काय वावगं ठरणार नाही असं मला वाटतंय.
व्यवसाय तरुण पिढीला पाहिजेच. का तर लोकांच्या हाताखाली काम करण्याबरोबर स्वतः मालक.
बरोबर. हम्म.
आता मी आमच्या गोट्यामध्ये एक तास ते दीड तास काम असते, नंतर येळभर निवांत असते आमच्या घरची. का तर शेती एक एकर असल्यामुळं काय सुद्धा बघत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
सगळं शेतीचं काय फक्त पावसाळ्या टायमिंगला तेवढेच काय तर इकडं तिकडं असते, नाही कंटिन्यू पुन्हा कायच काम नसते गोट्यात, निवांत.
हम्म, हम्म. बरं, आता ह्या सगळ्या झाल्या गोष्टी, चाऱ्याचं झालं, तुमची परिस्थिती आयुष्य झाला. आता गाईकडं आपण वळू. ह्या गाईशांचं जे काय आता रवंतचं टायमिंग असेल, पाणी पाजायचं टायमिंग असेल, चाऱ्याचं तर तुम्ही सांगितलं, ह्यांना पाण्याचं नियोजन कसं केलंय तुम्ही?
पाणी सकाळी साडेसातला आणि संध्याकाळी साडेसातला ऑटोमॅटिक जाऊन पाणी पिते गाय. सकाळी काय जर किती जर झालं तर साडेसात ते आठ वाजता पाणी गाई कंटिन्यू पिलीच पाहिजे.
म्हणजे तिचं ती जाऊन पिते, तुम्हाला पाजावं लागतं?
त्याची ती स्वतः जाऊन पिते. आपण पाण्यासाठी तयार केले सगळं.
म्हणजे हौद तयार आहे त्याचा, म्हणजे ती तशी सवयच लावली आहे म्हणा.
हां हो, तयार केलं, सवय लावली.
बरं बरं.
आणि अजून एक मुद्दा, हे आता प्रत्येक गाईच्या कानामध्ये तुम्ही ती पॅच मारलाय ती.
ते आपण स्टॅग आहेत ना त्यांचं नंबर आहेत त्याच्या त्या गाईसांचं, त्याच्यामुळं ती स्टॅग मारला अनुदानासाठी.
बर बर.
पण अनुदान आणि का आलंच नाही, नुसतं सरकार येड्यात काढते अनुदानासाठी.
काय झालं म्हणजे हे ते अनुदानाचं पॅच आहे काय?
हां, अनुदानच प्यायचे आहेत.
मिळालं का तुम्हाला पॅच?
नाही, आणि एक बी हप्ता आला नाही.
काय सांगताय?
हां,
ही पाच रुपये सरकारनं अनुदान नुसतं असे म्हणजे हवा सोडून दिले म्हणा.
आवाज आहे नुसतं काय नाही, आणि एकही रुपया आला नाही अनुदानचा.
म्हणजे आता सत्तावीस अठ्ठावीस रुपये दुधाला दर आहे. तुम्ही एवढं काबड कष्ट करून जेवढं काय जेमतेम निघतंय तेवढं गायांना घालताय आणि पाच रुपये अनुदान जे जाहीर झाले ते अजून तुम्हाला मिळालेलं नाही.
हां, नाही, आणि एकही रुपया नाही आला अनुदानचा.
बरं, कधी जाहीर झाले? एक जानेवारीपासून.
हां, एक जानेवारीपासून झाले, पण चेअरमन विचारला, चेअरमन म्हणते ते दिले, आम्ही काय करणार आहे, तुमचे तुम्ही आणि सरकार बघा, आमचा काय संबंध.
चेअरमनला मिळाले का?
चेअरमनला काय माहिती, चेअरमन आता आपणाला काय सांग कागद ते आता आपणाला माहितीच नाही ना, डॉकवाल्यापाशी कागद दिले ते म्हणते ते, पण आपणाला आल्याशिवाय सगळं दिले.
म्हणजे चेअरमननं कागद तर दिली का आपली तिथं? हां, ते बँकेचं पुस्तक दिलं का तुम्ही? मग आता बघा, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, आज पंधरा सोळा तारीख आहे, तर आज साडेतीन चार महिने पाच रुपयानं साधारणपणे रोजचं दूध किती आहे तुमचं?
हां, दोनशे लिटर दूध आहे.
मग दोनशे लिटरला पाच रुपयानं रोजचं पैसे झाले किती? आणि हे सगळं सरासरी जर काढली तर ही जे काय मिळणारं जे आपलं प्रॉफिट आहे हे सगळं ही सरकारच खाते म्हणाय.
सरकारच खाते. हां, सरकारच खाते.
म्हणजे एक तर पस्तीसचा दर आणला अठ्ठावीसवर आणि परत अठ्ठावीसचा विषय
हां, दर बी नाही आणि पाच रुपये अनुदान बी नाही.
म्हणजे काय चाललंय काय क- कळायला मार्ग नाही.
काय नाही. सध्या सिस्टीम कशी झाली आता, एखाद्या माणसाचं कसं आहे, नवीन जर गया केल्या त्यानं दीड लाखान दोन लाखान गया आणली, ती लॉसमध्ये जाण्याचं कारण काय, पंचवीस सव्वीस सत्तावीस रुपये रेट आहे.
बर. हम्म.
मग त्यानं नवीन त्याचा हप्ता भरणार का ते व्याज भरणार, त्यात ती लॉसमध्ये जाते. त्यामुळे वाटते शेतकऱ्यांना गया परवडत नाही.
परवडत नाही. म्हणजे उचली घेतलेल्या असते त्या.
हां, त्याच्यामुळं लोकांना वाटतं की यायला ही धंदा पण परवडत नाही, मग ती शेतकरी लॉसमध्ये जातो, पास घेतो, आत्महत्या करतो, हे कशासाठी करतो.
हं.
माझ्या बी एक काळ अशी परिस्थिती आली की आख्या गोट्यात एकही गाय अशी सळली नव्हती, सगळ्या गायासनी लाळ आलती.
बर.
त्यावेळेला मी ठरवलं होतं आका गोटा विकायचा. त्यावेळेला घरच्यांनी सांगितलं गोटा जर तू विकला नंतरही तू करू शकत नाही.
हां हां हां. हं. बरोबर.
नंतर मी प्रयत्न केला आणि पुन्हा नंतर उभा केला मी गोटा.
म्हणजे परत सगळं पडलेलं गणित सगळं पुन्हा जुळवलं म्हणा.
हां, सगळं घरच्यांनी सपोर्ट केल्यानंतर सगळं नियोजन पुन्हा नंतर उभा केला गोटा.
हां, म्हणजे ह्या असल्या नियोजन जर नियोजन व्यवस्थित नसलं तर माणूस फार आत.